Kolhapur येथील हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरातील मुलाने आपल्या आईवडिलांची निर्घृण हत्या केली आहे. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली. आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास हुपरीतील इंग्रोळे कॉर्नरजवळ ही घटना घडली. नारायण गणपतराव भोसले वयवर्ष 78 असे वडिलांचे नाव असून विजयमाला नारायण भोसले वयवर्ष 70 असे आईचे नाव आहे. घराची वाटणी करून देण्यावरून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. काचा, विळती, दगड आणि काठीने डोक्यात मारून तसेच हातांची नस कापून ही निर्घृण हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर मुलगा स्वतःहून हुपरी पोलीस ठाण्यात हजर झाला.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 7057879802 शी संपर्क साधावा.